बघण्याचं फुकट आहे सगळ्या चिखलाने कसा राडा झाला आहे. एवढी माती निघाली ती, तिच्यात किती माती आहे. दिवसभर लागले आता एवढं गमीलाच नीट करायला. माती हो, ते वाळत आहे आजच्या दिवस हे राडावरती ते मग उद्या ते नीट करता येईल, उद्या उद्या उद्या.
अजून राहिलंय ना थोडं.
तेवढं करते ना आता, जेवढं होईल तेवढं. उद्या काही करेन मग आता एक खटुबं तेवढं एवढं. मातीच तेवढी आली ना, ते सारे ढेकळच हे झाले बोलल्यामुळं सारा चिखलच झाला.
त्या आंब्याच्या तिथलं पाण्यात आहे काय ते? पाण्यात आहे सोयाबीन?
हा, तिच्यात तर सगळं पाणी आहे, काळं पड असेल मग आता ते. त्याचं काय आता काय माहिती, त्याने लवकर काढायला पाहिजे, नाही तर काही उपयोग नाही म्हणा.
त्या म्हणत होत्या तिकडचं सगळं पाण्यात आहे.
आहे ना, आता एक ते काय करते ना आता बायला काही बी सांगत येत ना, 7,000 रुपये एकर पाण्यातलं. आता कुठं जाणार घेतलंय का आपण मध्ये केलं. असे खडे आहेत ना, निघाला नाही तर.
सोयाबीन गेलं का त्याच्यात?
थोडं आता एक अर्ध ती डाळ झाली ती निघते का तरी किती काढ.
वाऱ्याने वर केलं नाही जाणार का ते?
ते खडे जड कसं काय वाऱ्याने जाते? ते चाळी ते आधी, त्याच्यात परत बारीक माती होती तिथे ते चाळीने चाळावं लागत आहे. मग तेव्हा नंतर परत सुप्पाने पाकडावं लागत आहे परत माती.
किल्ला करायला.
झाडाच्या आळ्यात टाकून द्यावा तिला, काय करायचं. हे चिकटाय बसली ना ग, वाळलं नाही ना असं एवढं चांगलं. काढले परत पाऊस आला तरी झाकलं होतं. आता त्याला काय नाही इलाज आहे, पावसापुढं कोणाच चलत आहे का.
उद्या आता ते खालच्या ह्याच्यात काही एक अर्ध्या शेंगा आल्या, ते ढेकळं लय आले जास्त झाले. ते शेंगा बिंगा तरी गोळ बिळ निघत
ते निवडायलाच लागते ना 2-3 दिवस. 2-3 दिवस जातील ना.
हा ना. नाही बघ आता काय निघतं तेवढं निघतं ना आपले मोठे मोठे टपकं काही चाळून काही.
आता आज किती सकाळपासून लागलीस त्यावेळेस एवढं झालं.
बघ ना आता सकाळपासून एवढं जमिलं झालं ना, एवढं सोयाबीन कवा करा. ते शेवटचं आहे कागदावरलं जास्त माती होती ना याच्यावर, तरी त्याच्यामुळे पप्पांनी वेगळी गोणी धरली होती ते. नाही तर तसंच साध्या याच्यात झालं असतं तर मग ते तेवढं चाळावं लागलं असतं, तरी त्याला हात मारावाच लागणार आहे.
आहे ना त्यात पण.
काय नाही लय हे आले त्याच्यात, याच्यात जसं काय बारीक आहे आणि त्याच्यात मोठं मोठं ढेकळं येते, लय ढेकळं आले. आता ते कुठं मोठं उलसं हात मारावंच लागेल मग ते दिवसभर उन्हा राहते आता त्याच्यावर लय.
आता हे झालं पाहिजे ना आधी.
मी आज काय करते, उद्या काय करेन, परवा बिरवा मग जाऊन देऊ मग आता.
बेबी काकूंचं झालं ते तर ना.
अजून ते एक खळ राहिलं ना. मी तर म्हणतो ते झाकावं लागेल परत संध्याकाळचं डुकरांचा व्हायचा ड्रायव्हर पडत आहे.
हो ना. बाहेरची लाईट चालूच ठेवावं लागेल ना.
कागद बिगद फाटते ना ते डुकरांचं कसं आहे.
तेच ना.
मग काय एक झंझट मारी आहे काय, एक झालं का एक. संध्याकाळी एवढं इथं पप्पांनी लावलं होतं तरी ते बारकाले पिल्लं आले होते आतमध्ये, ते बारकाले कुत्र्याच्या.
सकाळी ना?
हां हां, रात्री कुठून घुसले काय माहिती ते, तरी पॅक केलं होतं एकदम, तरी घुसले ते एवढं पोर्शमध्ये.
सकाळी येत ते त्यांना जा.
बरं झालं, किती काही घाण करून ठेवली ते सकाळ सकाळपासून राडा काढा.